सकाळचा नाश्ता असो किंवा मुलांचा टिफिन असो, उठायला उशीर झाला तर तुम्ही मुलांना पाच मिनिटात बनणारा हा नाश्ता तयार करून देऊ शकता. तर आज आपण मसाला ब्रेड कसा बनवायचा ते पाहणार आहोत. नमस्कार, Pragati's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर मग पटकन recipe ला सुरुवात करूयात. तर हे पहा, इथे मी घेतलेलं आहे एका छोट्या वाटीने अर्धी वाटी दही. दही जास्त आंबट घ्यायचं नाही. आता आपण याच्यामध्ये एक वाटी चाळून घेतलेलं बेसन पीठ घातलेलं आहे. इथे मी काही मसाले घेतलेले आहेत. थोडासा ओवा घेतलेला आहे, एक छोटा चमचा अद्रक पावडर, अर्धा छोटा चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा लसूण पावडर आणि एक छोटा चमचा मिरची पावडर घेतलेले आहे. आता हे सर्व जिन्नस याच्यामध्ये घालूयात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता याच्यामध्ये ज्या वाटीने आपण दही घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी पाणी घातलेलं आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एकदाच पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं, म्हणजे बॅटर एकदम पातळ होणार नाही. जर बॅटर पातळ केलं तर नंतर ते ब्रेडला व्यवस्थित कोट होत नाही. आता याच्यामध्ये मी आणखी अर्धी वाटी पाणी घालत आहे. तर हे पहा, इथे मी याच्यामध्ये आणखी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊयात. तर हे पहा, इथे एकदम परफेक्ट असं हे बॅटर तयार आहे. एकदम जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असंच बॅटर आपल्याला हवं आहे. तर इथे आपलं एकदम परफेक्ट असं बॅटर तयार आहे. इकडे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता आपण ब्रेडला बॅटर कोट करून घेऊयात. इथे मी थोडेसे तीळ घेतलेले आहेत वरतून टाकण्यासाठी आणि ब्रेड घेतलेले आहेत. छोट्या आकाराचे ब्रेड आहेत. जर मोठ्या आकाराचे ब्रेड असतील तर ब्रेड ट्रायंगल शेपमध्ये कट करून घ्यायचे आहेत. तर आता हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हे ब्रेड बॅटरमध्ये कोट करून घ्यायचे आहेत. एकदम जास्त डीप करायचे नाहीत, नाहीतर ब्रेड तुटतात. आता याच्यावरती आपण दोन्ही साईडनी थोडे थोडे तीळ लावून घेऊयात. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला वरतून तीळ टाकून घ्यायचे आहेत. तर हे पहा, इथे मी दोन्ही साईडनी अशा प्रकारे तीळ टाकून घेतलेले आहेत. इकडे तेल देखील छान असं गरम झालेलं आहे. एकदम कडक असं तेल गरम करायचं नाही.
गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम जास्त देखील तेल गरम नाही आहे. तेल जर जास्त गरम असेल तर ब्रेड तेलात टाकताच लगेच करपतात, त्यामुळे तेल जास्त गरम करायचं नाही. तर हे पहा, इथे मी लो टू मीडियम फ्लेमवर हे छान असं एका बाजूला तळून घेतलेलं आहे. आता आपण दुसऱ्या बाजूला देखील छान असं हे तळून घेतलेलं आहे. आता हा ब्रेड आपण काढून घेऊयात. इथे मी हे डीप फ्राय करत आहे, तुम्ही हे ब्रेड शालो फ्राय देखील करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. इथे आपला मसाला ब्रेड तयार आहे. मी आणखी एक ब्रेड तुम्हाला तळून दाखवते. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हा ब्रेड आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर हे पहा, एका बाजूने छान असा तळलेला आहे, दुसऱ्या बाजूने देखील छान असा तळून घेऊयात. तर हे पहा, एकदम मस्त असा कलर आलेला आहे. आता आपण हा ब्रेड काढून घेऊयात. अशाच पद्धतीने मी इथे सर्व ब्रेड तळून घेणार आहे. तर हा ब्रेड छान असा तळलेला आहे, मी हा काढून घेते. ही recipe बनवायला खूप सोपी आहे, शिवाय बनवायला जास्त वेळ देखील लागत नाही. दुपारच्या छोट्याशा भुकेसाठी किंवा सॅटर्डेच्या मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही ही recipe नक्की बनवून पाहू शकता. आता हे पहा, इथे थोडंसं बॅटर शिल्लक राहिलं होतं. माझ्याकडे कमी तिखटवाल्या मिरच्या होत्या, तर त्या या बॅटरमध्ये या मिरच्या मी अशा मधोमध कट करून छान अशा कोट करून घेतलेल्या आहेत. या मिरच्या देखील आपण तळून घेणार आहोत. लो टू मीडियम फ्लेमवर मिरच्या देखील आपण छान अशा तळून घेऊयात. या मिरच्या तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत देखील खाऊ शकता. एकदम मस्त अशा या मिरच्या लागतात किंवा मग कोणत्याही भजीसोबत तुम्ही या मिरच्या सर्व करू शकतात. तर हे पहा, इथे मिरच्या आपण खालीवर करून छान अशा तळून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता, हे पहा छान अशा मिरच्या तळलेल्या आहेत. आता आपण या काढून घेऊयात. तर इथे आपल्या मिरच्या देखील तळून झालेल्या आहेत. ही recipe तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि येणाऱ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलला सिलेक्ट करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन recipe तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील. हे मसाला ब्रेड तुम्ही तुमच्या आवडत्या चटणीसोबत किंवा सॉससोबत सर्व करू शकता. पुन्हा भेटू अशाच आणखी एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. ही recipe तुम्ही शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.